अतिशय लाडके आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले राज्याचे अतिशय लाडके आणि कार्यक्षम मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रावसाहेबजी दानवे साहेब, महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री माननीय श्री गिरीशजी महाजन साहेब, महाराष्ट्राचे महसूल मंत्री माननीय चंद्रकांतजी दादा पाटील साहेब, अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय रामजी शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री बेरड सर, भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय आमदार, आमचे सहकारी मार्गदर्शक माननीय शिवाजीरावजी कर्डिले साहेब, आमदार माननीय मोनिकाताई राजळे, आमदार माननीय स्नेहलताताई कोल्हे, आमदार माननीय बाळासाहेबजी मुरकुटे साहेब, ज्येष्ठ नेते माननीय बबनरावजी पाचपुते साहेब, माननीय अभयजी आगरकर साहेब, माननीय आमदार पुरोहित साहेब, माननीय राहुल कुल साहेब, माननीय आमदार सुरजित सिंग ठाकूर साहेब, उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातील सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि या भारतीय जनता पार्टीच्या प्रवेशासाठी आलेले माझ्यावर प्रेम करणारे सर्व संघटनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते, माझे युवक मित्र, उपस्थित असलेले आमच्या विनंतीला मान देऊन आलेले सर्व आमचे मीडिया क्षेत्रातले सर्व प्रतिनिधी आणि मित्रांनो, सर्वात प्रथम मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, भारताचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय अमित शाह साहेब आणि मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबच्या मनापासून आभार मानतो की त्यांनी मला आज अधिकृत भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. अनेक चर्चा, चर्त वितर्क या प्रवेशाबाबतीत गेल्या एक महिन्यापासून मी पाहत होतो. मला आज आनंद वाटतो की या ठिकाणी अतिशय सन्मानाने आणि एक मुलगा म्हणून या सर्व ज्येष्ठ मंत्र्यांनी आणि आमदारांनी मला या ठिकाणी पक्षामध्ये जागा दिली, त्याबद्दल मी त्यांच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. खरं तर अनेक दिवसांपासून हा विचार मनामध्ये येत होता आणि मग जेव्हा हा एक निर्णय आमच्या सगळ्या युवकांमध्ये झाला आणि माझे सगळे संघटक युवक होते, त्या ठिकाणी एक मागच्या काही कालावधीमध्ये महिन्यांमध्ये देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व ज्या पद्धतीने त्यांनी देशाच्या सुरक्षेसाठी निर्णय घेण्याची क्षमता दाखवली आणि अनेक असे निर्णय जे घेतले गेले त्यामुळे त्याच्यातून प्रभावित होऊन आमचे सगळे युवक, आमच्या समस्त कार्यकर्त्यांनी हा निर्णय घेतला की भारतीय जनता पार्टी हा आपल्या पुढील वाटचालीसाठी योग्य पक्ष असेल आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व हेच खरं नेतृत्व आपल्या मधले असलेल्या माणसाला ओळखू शकेल आणि म्हणून सगळ्यांनी मिळून माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व स्वीकारण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला. त्याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांच्या बाबतीत मला सांगायचं झालं तर मी वैयक्तिक सांगतो की मला एवढ्या मोठ्या पदावर बसलेला एक व्यक्ती ज्या पद्धतीने मला मान सन्मान दिला, मला वाटतं माझ्या वडिलांची जागा त्यांनी त्या ठिकाणी राहून बजावली आणि राजकारणामध्ये अनेक प्रश्न मला विचारले गेले, पण मी एवढंच सांगतो की माझ्या संकटाच्या काळात जो व्यक्ती मला आधार देण्याचं काम ज्यांनी केलं, ज्या व्यक्तींनी मला आशीर्वाद दिले, पूर्ण माझा प्रवास हा त्या व्यक्तीच्या पाठीशी खंबीरपणे मी उभा राहून मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि समस्त आमदार नगर जिल्ह्यातले समस्त मंत्रीगण यांना शब्द देतो की नगर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वाढीचं काम यापुढे आमदारांच्या सहकार्याने डॉक्टर सुजय विखे पाटील देखील करणार, हा शब्द मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी देतो. आपला फार वेळ घेत नाही, पण मुख्यमंत्री साहेबांना खरंच मला जो काय अनुभव मिळाला, शेवटी राजकारणामध्ये आमच्या कुटुंबियांना आज हा निर्णय घेताना मला माझ्या वडिलांच्या विरुद्ध जाऊन निर्णय घ्यावा लागला, वडिलांच्या इच्छा विरुद्ध निर्णय घ्यावा लागला. माझ्या आई आणि वडिलांची त्याची किती सहमती आहे मला माहिती नाही आणि अशा कुटुंबाला विरुद्ध जाऊन माझ्यामध्ये मी निर्णय घेत असताना एक फार मोठी जबाबदारी माझ्यावर त्या ठिकाणी आहे आणि ही जबाबदारी मी निश्चित आज जेव्हा माझ्या कुटुंबाचं पूर्ण नाव या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या माध्यमातून दाखवलं जातं, तर मी आजही सांगतो की ही भारतीय जनता पार्टीची भूमिका ही डॉक्टर सुजय विखे पाटलाची वैयक्तिक भूमिका आहे आणि पुढील वाटचालीसाठी मी असेल, साहेब माझे सगळे कार्यकर्ते असतील, हे सदैव आपल्या पक्षाच्या वाढीसाठी अहोरात्र काम करतील आणि नगर जिल्ह्यामध्ये या येणाऱ्या लोकसभेचे दोन्ही खासदार हे युती शासनाचे राहतील, हा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. पुनश्च एकदा सर्व आमचे जिल्ह्यातले पालकमंत्री राम शिंदे साहेब असतील, कर्डिले साहेब असतील, मोनिकाताई असतील, कोल्हेताई असतील, बाळासाहेब मुरकुटे साहेब असतील, जिल्हाध्यक्ष बेरड सर असतील, आमच्यामध्ये थोडासा मतभेद म्हणण्यापेक्षा अनेक भाषणं झाले असतील, पण मी त्यांना विनंती केली की तुमच्या मुलासारखं आहे, मुलासारखं समजून मला आपण माफ करावं आणि आपल्या कुटुंबात घ्यावं, त्यांना देखील ते मान्यता देतील आणि मला आशीर्वाद देतील, एवढीच विनंती या ठिकाणी यांना करतो. आणि कर्डिले साहेबांचा आशीर्वाद गेले 5 वर्षापासून माझ्या बरोबर आहे, त्यामुळे त्यांचा एक अपवाद होता. पण आज या ठिकाणी माननीय सदाभाऊ खोत या ठिकाणी आलेले आहेत, साहेब आलेले आहेत, त्यांचे देखील या ठिकाणी स्वागत करतो. आणि आम्ही सगळेजण आज अधिकृतरित्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही या पक्षाच्या वाढीसाठी प्रामाणिकतेने काम करू, एवढंच आश्वासन सगळ्या उपस्थित मान्यवरांना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आपण मी मंत्री साहेबांना सांगितलं की साहेब, आमच्या लोकांना सवय आहे सुजयदादाचे नारे लावायची, थोडं भारतीय जनता पार्टीचे नारे लावायला अजून वेळ लागेल, हळूहळू त्यांना त्याच्यामध्ये रुजू करावं लागेल. आपण मी घोषणा करतो, तर माझ्यापासून सुरू करू आपण, माझ्यापासून सुरू करू आपण. नाही, नाही. भारतीय जनता पक्षाचा, माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा. धन्यवाद.